तर नमस्कार मंडळी, मी आहे Kiran Karande.
आणि मी मिसेस कारंडे.
तर मंडळी, बरेच दिवसानंतर आज परत एक म्हटलं व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी बनवावा, कारण प्रत्येकाचे विषय नेहमी नेहमी तेच आहेत, नेहमी नेहमी तोच प्रश्न येतो आणि तो म्हणजे तुमचा चॅनल monitize झाला की नाही, तुम्हाला पैसे किती मिळतात. आणि
ते ऑलरेडी आपण अगोदर सांगितलं की चॅनल monitize झालाय, पण त्या पुढचा प्रश्न त्यांचा खूप महत्त्वाचा आहे, जो सगळ्यांची मनं अशी खुदखुदून आणतोय, तर त्याबद्दल नक्कीच सांगा त्यांना.
तर मंडळी, सर्वांना परत एकदा माझी विनंती आहे की चॅनल monitize झाला पण अजून देखील कुठल्याही प्रकारचं पेमेंट त्याच्यावरती आलेलं नाही आहे. तुम्हा सर्वांना सांगेन की बरेचसे मध्ये काही बॅड पॅच आलेले आहेत आणि त्या बॅड पॅचमुळे काही गोष्टी म्हणतात ना की करताना, काम करताना, संसार म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की खूप अडीअडचणी येत असतात आणि अडचणीच्या काळामध्ये म्हणतात ना की आपण कॉमेडी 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 म्हणजे ते एक्सप्रेशन वगैरे त्या सगळ्या गोष्टी जुळतील नाही जुळतील सांगता येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो, आत्तापर्यंत तरी मला काहीही पेमेंट आलेलं नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं मानधन यूट्यूबच्या माध्यमातून आलेलं नाही आहे. तब्बल 3 वर्ष होत आलेले आहेत आणि काम करतोय, मेहनत करतोय, monitize देखील चॅनल झाला आहे आता. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की बरेच जण म्हणत असतात की दर महिन्याला पगार येतं किंवा दर दिवसाला पगार येतं किंवा ते सगळ्या गोष्टी आहेत वगैरे, तर आहेत, त्याच्यावर डॉलर्स वगैरे काही जमा होतात, काही गोष्टी आहेत नाही असं नाही. पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जोपर्यंत त्याचं, आता मी काय शब्दाने सांगत नाही की बाबा किती अमाऊंट आहे किंवा काय, पण अशी काही त्यांची ठराविक अमाऊंट आहे की तेवढी कॅटेरिया पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला ते पेमेंट मिळत असतं मंडळी. तर बरेच जणांचे मला नेहमी प्रश्न तोच असतो की बाबा पैसे किती मिळतात, पैसे किती मिळतात, पैसे किती मिळतात. बाहेर निघालो, कोणी कुठे भेटला, एखादा मित्र भेटला, या एखादी माझ्या कोण नातेवाईक भेटले या कोण आजूबाजूला भेटले, तर त्यांचा प्रश्न एकच असतो, तो म्हणजे पैसे किती मिळतात, पैसे किती मिळतात आणि पैसे किती मिळतात. तर मंडळी, पैसे काहीही मिळत नाही आहेत आणि जे काय आहे, आपण जे काय काम करतोय ते काम आपलं कंटिन्यू चालू राहणार आहे. कारण तुमच्या सगळ्यांचं जे काही प्रेम मिळतंय, बऱ्याचशा म्हणतात ना की जणांनी आतापर्यंत जे काही आपल्याला प्रेम दिलेलं आहे ते अनमोल आहे. कारण जिथं माझी ओळख नव्हती किंवा माझ्या फॅमिलीची ओळख नव्हती या माझ्या मुलांची ओळख नव्हती, आज सगळे ओळखतायत वगैरे आणि
थोडे का होईना ओळखतायत,
बरेच जण ओळखतायत. आज गावाकडून इकडून तिकडून बऱ्याच जणांची मला म्हणतात ना की ज्यावेळेला फोन येतात, मेसेज येतात, त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी बघितल्यावर फार बरं वाटतं मंडळी. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेन की होत असतात चुका काही. आता कसं आहे की बरेच जण सिरियस घेतात काही गोष्टींना. व्हिडिओ म्हटलं किंवा कॉमेडी म्हटलं की हसवणं म्हटलं की काहीतरी म्हणतात ना की आगळं वेगळं करावं लागतं आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना राग देखील येतात. बऱ्याच जणांना वाटतं की अरे हे काय फालतू इजडखाना आहे, हे आहे ते आहे, असे बरीचशी मंडळी बोलत असतात. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ह्या सगळ्या गोष्टी विसरून जा. लाईफमध्ये हसण्याशिवाय दुसरं काही नाही आहे. कारण तुम्ही जर 3 वर्षापूर्वीचे माझे व्हिडिओ बघाल तर त्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे मंडळी. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की व्हिडिओमध्ये जो काही फरक आहे तो म्हणजे व्हिडिओ फार छान आहेत किंवा व्हिडिओ वेगळे आहेत असं नाही मला म्हणायचं आहे, तर शरीरामध्ये झालेले बदल आहेत ते तुम्हाला सगळ्यांना दिसतील की त्यावेळचं जे काय असणारं शरीर आणि आत्ताचं शरीर ह्यात खूप फरक आहे, बदल आहे. म्हणजे 3 वर्षामध्ये जर एवढे बदल होत असतील तर तुम्ही सर्वजण विचार करा. आणि माझंच नाही आहे तर प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये हा बदल होणार आहे आणि तो होत असतो. तर मंडळी तुम्हा सगळ्यांना सांगेन, तुमचे देखील काही फोटोज, मेमरीज, तुमचे काही व्हिडिओज तुम्हाला जे काही असतील ते तुम्हाला ठेवता आले तर साठवून ठेवण्याचा पुरेपूर तुम्ही देखील प्रयत्न करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी परत येत नाही आहेत. कारण वेळ एकदा निघून गेली की फार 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 टेन्शनचं काम आहे. आणि आज मी ज्या परिस्थितीमधून जातोय फार म्हणजे फार माझी बिकट परिस्थिती आहे. जी वेळ चाललेली आहे ती एकदम भयानक वेळ आहे. मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडणार नाही आहे, कारण ज्या पद्धतीने मी एक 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 पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करतोय तेवढ्याच म्हणतात ना की झपाझप मला पाठीमागे खेचलं देखील जातं आहे. आणि का कशामुळे काही
त्याच्यावरून समजतं की खरंच आपण राईट वेवर चाललोय.
आणि का कशावरून असं नाही आहे की मला म्हणजे लोकांचं म्हणजे वाईट बोलणं आहे वगैरे असं काही नाही आहे. माझ्याशी लोकांचं बोलणं देखील चांगलं आहे, माझ्याशी सगळ्यांचं कॉर्डिनेशन चांगलं आहे, सगळेजण मला ज्या पद्धतीने टॅकल करतात किंवा ज्या पद्धतीने हँडल करतात ते देखील खूप छान पद्धतीने करतायत.
नशीब.
मुद्दा राहता भाग राहिला फक्त एवढाच की जो काही फॅमिलीचा जो मेडिकल इश्यूज आहेत ते फार आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना सांगेन की आज गेली 3 वर्ष माझे जोपर्यंत इश्यूज होते तोपर्यंत मी सगळ्यांच्या समोर मांडत आलो किंवा सांगत आलो, पण फॅमिली इश्यूज आहेत ते सगळे सांगण्यासारखे नाही आहेत असंही होतं. बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या अँगलने आम्ही करतोय वगैरे. आणि बरेचसे व्हिडिओज माझे मध्ये मध्ये येत नाही त्यावेळेला बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे ह्यांनी काय थांबवलं की काय, बंद केलं की काय, आणि ते लोक नंतर मला बोलतात की अरे थांबवू नको, काम करत राहा, आम्हाला देखील बरं वाटतं, तुझे व्हिडिओ आले की थोडंसं बरं वाटत असतं. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की व्हिडिओ थांबणार नाही आहेत, फक्त मध्ये जे काही बॅड पॅच येतात त्याला थोडंसं हँडल करावं लागतं, त्यांना घेऊन आपल्याला पुढे जावं लागतं. आणि हे माझ्याच लाईफमध्ये अशातला भाग नाही आहे, प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी येत असतात. तर मंडळी तुम्हा सर्वांना परत एकदा सांगेन की कुठल्याही प्रकारचं पेमेंट अजून किंवा मानधन आलेलं नाही आहे. पण हां, बऱ्याच जणांना असं वाटतं की खोटं बोलतोय वगैरे, तर म्हटलं
सगळ्यांना असं वाटतं की आम्ही खोटं बोलतोय. जे YouTube चालवत आहेत त्यांना ह्या गोष्टीची नॉलेज चांगली आहे, त्यांना समजतं की ह्यांना पेमेंट नसेल. पण ज्यांना ह्या गोष्टीचं नॉलेज नाही आहे त्यांना असं वाटतं की ह्यांना भरपूर पैसे येत आहेत, भरपूर पेमेंट येत आहे. तसं नाही आहे, अजूनही पेमेंट नाही आहे, फक्त monitize झाला आहे चॅनल,
चॅनल monitize झालेला आहे, पेमेंट देखील येणार आहे, असं नाही की येणार नाही आहे.
अजून वेळ आहे त्याला.
आणि त्याचे काही कसं होतंय की मी जर काम करण्यामध्ये कुठेतरी थोडासा कमी पडतोय, कारण मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की फॅमिली इश्यूज, मेडिकल इश्यूज जे काही येत आहेत ते मला खूप खाली आणत आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्यावेळेला आजारी माणूस एखादं घरामध्ये पडलं या काय प्रॉब्लेम आला तर माणूस खचून जातो, मग ते व्हिडिओ बनवणं लांब राहिलं. बरेच जण कसं असतं की त्या सगळ्या गोष्टी किंवा ते सगळं टाकून वगैरे पण म्हणजे monitize करण्याचे प्रयत्न करतात, पुढे जाऊन चालण्याचा प्रयत्न करतात.
त्याच्यावरती मग बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात किंवा चुकीचं बोलतात वगैरे. तर मित्रांनो, खरं तुम्हाला सांगेन की मी या सगळ्या गोष्टी करत नाही आणि मला हे सगळं जमत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगेन की पहिल्यापासून माझं एकच उद्दिष्ट आहे की जे आपल्याला चांगलं देता येईल, जे काही आपल्याला चांगलं दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करायचा सर्वांना. आणि म्हणतात ना की मला देखील पुढं जाण्याची खूप इच्छा आहे. म्हणतात ना की असं वाटतं की बाबा खरंच काहीतरी अजून बनायला पाहिजे चांगल्या पद्धतीने, पण ते तेवढं होत नाही आहे. तर असो मंडळी, तर अजूनही कुठल्या प्रकारचं पेमेंट चालू नाही हे परत परत मी वारंवार त्याच गोष्टी सांगतोय, कारण <laughs> आणि
चालू झालं तर आमचे काही इश्यूज लवकरात लवकर क्लिअर होतील आणि आम्ही सुद्धा माइंडने फ्री होऊ, पण वेळ आहे अजून त्या गोष्टींना. तर तुर्तास तुम्हाला ही अपडेट द्यायची होती की अजूनही कुठल्याही प्रकारचं पेमेंट नाही.
तर
<laughs>
अजूनही पेमेंट चालू नाही आहे. आणि तुम्ही, कारण मला बरेच जण कसं होतं की इकडे तिकडे जिथे भेटतील तिथे प्रत्येकजण कामावरती, ऑफिसमध्ये, परत तुम्हाला सांगेल की इकडे म्हणजे घराच्या बाहेर आजूबाजूला इकडे तिकडे जिकडेही लोकं भेटतील तिकडे प्रत्येकजण मला विचारत असतो की बाबा पेमेंट किती मिळतं, किती पैसे येतात, कसं काय वगैरे. तर त्यांना सगळ्यांना सांगतो की नाही मिळत. पण ते कधी कधी असं वाटतं की त्यांच्या चेहऱ्यावरती, म्हणजे मी तसं बोललो की सगळ्यांना वाटतं की अरे हा खोटा बोलतोय वगैरे, काहीतरी हा लपवतोय वगैरे, असं म्हणजे त्यांना वाटत असतं.
खोटा बोलतोय.
पण मंडळी तसं काही नाही आहे अजून. आणि प्रत्येक महिन्याचे पेमेंट्स किंवा सगळं ते तुम्हाला म्हणतात ना की अपडेट तुम्ही बघाल, कुठे 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये असे महिन्याचे माझे पेमेंट आलेले आहेत. ते सगळं बघाल तर तुम्ही देखील थक्क होऊन जाल. तर यूट्यूबवरती मेहनत करणं सोपं नाही आहे.
म्हणणं काय चिल्लरगिरी आहे अशी तुम्हाला लोकांना वाटेल.
आणि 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 खरं आहे की यूट्यूबला पेमेंट मिळतं नाही असं नाही, पण वेळ लागतो मंडळी.
हा
आणि जे काही येणार ते देखील खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. त्यामुळे कसं आहे की सबर का फल मिठा होत आहे. आणि हळूहळू, आणि बघा कसं आहे की आपण कधी पेमेंट येईल किंवा भविष्यामध्ये काहीतरी आपल्याला मिळेल ह्या अनुषंगाने कधीही हे काम केलेलं नव्हतं. स्टार्ट करताना मी माझ्या डोक्यामध्ये एवढंच होतं की सबस्क्रायबर वाढतील का, फॉलोअर्स येतील का, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ जातील का, लोकं आपल्याला ॲक्सेप्ट करतील का, ह्या सगळ्या गोष्टींचीच मनामध्ये त्याला म्हणजे चुनचुन असायची. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की त्या सगळ्या गोष्टी पार झालेल्या आहेत. तर पेमेंट येणं हा इश्यू फार मोठा नाही आहे आपल्यासाठी. आणि ज्या गोष्टी गरजेच्या होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत. त्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण जो काही सपोर्ट देत आहे तो तुमचा सगळ्यांचा सपोर्ट छान आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हात जोडून सांगेन की तुम्ही आतापर्यंत जे काही सपोर्ट केलेला आहे तो असाच राहू द्यात, असाच टिकून राहील अशी मी आशा बाळगतो आणि मी इथेच थांबतो. आणि परत नवीन तुमच्यासाठी काही ना काहीतरी घेऊन येत जाईन. आणि बस आता एवढंच सांगणं आहे तुम्हा सर्वांना. आणि नक्कीच पेमेंट येणार आहे, तर तेही आपण वाट बघूया. कारण आता बरेच जवळपास 3 महिन्यांच्या अवधीनंतर मी परत तुमच्यासमोर आलो आहे. 3 महिन्यापूर्वी मी पहिला एक व्हिडिओ असाच अपलोड केला होता की बाबा पेमेंट वगैरे कुठल्याही प्रकारचं काही नाही आहे म्हणून.
स्टॉप झाला एक महिना.
आता 3 महिन्यानंतर आता परत मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. अजून परत 3 महिन्यानंतर काही ना काहीतरी अपडेट्स मध्ये मध्ये येत राहणार की बाबा चालू झालं नाही झालं वगैरे या सगळ्या गोष्टी. तर मंडळी धन्यवाद, तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय.